छावा सिनेमात छत्रपती संभाजी महाराजांना नृत्य करताना दाखवले. मराठा क्रांती मोर्चा आक्रमक, युवराज छत्रपती संभाजीराजेही नाराज. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर महायुतीमध्ये मतभेद. तिजोरीवरील ताण पाहता अजित पवारांचा विरोध, तर जाहीरनाम्यातील आश्वासन खोटे होते का, म्हणत संजय राऊतांची टीका. अमित शहांवरील संस्कार कोल्हापूरचे वाटत नाही, शरद पवार यांचा थेट हल्ला. म्हणाले, देशाच्या गृहमंत्र्यांना तारतम्य ठेवून भाष्य करणे अपेक्षित. महाराष्ट्राला लवकरच तिसरा उपमुख्यमंत्री मिळेल, संजय राऊत यांचा मोठा दावा. 600 कोटींच्या भूखंडावरून बावनकुळेंवरून टीका. शरद पवारांनी फेटाळली एनसीपी एकत्र येण्याची शक्यता. म्हणाले, अजितदादांशी केवळ प्रकल्पावर चर्चा, मनपा स्वबळावर लढण्याचे संकेत. अपघातास कोण जबाबदार? अफवाखोरांना शोधायचे कसे हे मोठे आव्हान. जळगावच्या रेल्वे दुर्घटनेत मात्र प्रवाशांची चूक, ठाकरे गट. तुझी दहशत लई झाली म्हणत महिला तहसीलदारास धक्काबुक्की. वाळू माफियांचा टिप्परवरून पळवून नेण्याचा प्रयत्न, तिघे जण ताब्यात. उद्धव ठाकरेंना चांगल्या डॉक्टरची गरज, त्यांच्या नावाची गद्दार म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद होईल, रामदास कदम यांचा घणाघात. एसटीचा प्रवास आजपासून झाला महाग. 14.95% भाडेवाढ लागू झाल्याची राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. पुण्यात गुइलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णात वाढ. राज्यातील रुग्णसंख्या 67 वर, तर 13 जण व्हेंटिलेटरवर, तर 14 जणांवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू. आदित्य ठाकरे हे बालिश राजकारणी, त्यांना सरकारचा गाभा कळाला नाही. उद्धव ठाकरेंना शरद पवार आणि काँग्रेसने सोडून दिले, चंद्रशेखर बावनकुळे यांचं वक्तव्य. कोळी समाजाकडून आंदोलन अद्याप सुरूच. जात प्रमाणपत्र घेऊन मागे हटण्याचा पवित्रा, प्रांताधिकाऱ्यांनी आश्वासन देऊनही आंदोलनाकडे पाठ फिरवल्याचा केला आरोप. सिल्लोडमध्ये 2886 जन्म मृत्यू प्रमाणपत्रांची होणार फेर तपासणी. कन्नड खुलताबादेत 583 प्रमाणपत्रांचे अर्ज निलंबित. पूर्णा नदीपात्रात पुन्हा 3 मूर्त्या आढळल्या. पुरातत्व विभागाने सखोल माहिती घ्यावी, जैन मंदिर विश्वस्तांकडून मागणी.
ढोरकिंजा जिल्हा परिषद हायस्कूलचे बांधकाम सुरू. सळयात वाकवण्यासाठी झाडांना ठोकले खिळे, 4.25 कोटी रुपयांचा निधी. शिवना टाकळी प्रकल्पाच्या उजव्या डाव्या कालव्याच्या जागोजागी गळती. जलसंपदा विभागाची मनमानी कारभार, उन्हाळ्यातील पाणी टंचाईचा धोका. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना विविध संस्थानांकडून अभिवादन. चांदवडला प्रतिमा पूजन तर मनमाड येथे मिठाई वाटपाचे आयोजन. महात्मा फुले कृषी विद्यापीठाला यंदा चिकू बागेतून मिळाले विक्रमी उत्पन्न. चिकूची फळे गुणवत्ता तसेच चवीसाठी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध. थोरातचे जगन्नाथ गुगरकर यांना पुरस्कार. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट कडून खासदार शरद पवार यांच्या हस्ते देण्यात आला पुरस्कार. वैराग मोहोळ मार्गावर वाहनधारकांचे हाल, अपघातांमध्ये अनेक जायबंदी. वैराग बेगमपूर दरम्यानच्या रस्त्याचे काम मोहोळजवळ सुरू.